आता राष्ट्रीय अध्यक्ष ajitpawar यांनी आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोर कमिटीमध्ये घेतलं, आपलं प्रमोशन केलं. मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी आपल्याला कॅबिनेट मंत्री केलेलं आहे, अन्न व नागरिक पुरवठा मंत्री केलेला आहे. आणि सगळ्यात विशेष म्हणजे आता सुरेश धस यांनी जी आग ओकायला सुरुवात केली होती आपल्या विरुद्ध, आता त्यांच्या तोफेची दारू जी आहे त्यांनी स्वतःहून आपल्या हातामध्ये दिलेली आहे, त्यांनी आपली गळा भेट घेतलेली आहे. आता भारतीय जनता पार्टीने असं कितीही म्हटलं की मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे किंवा धनंजय मुंडे यांनी स्वतः कितीही म्हटलं की मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे, म्हणजे आपण मारेकऱ्यांच्या समर्थनार्थ नाही तर संतोष देशमुख यांची क्रूर हत्या झाली ती आपल्याला देखील अतिशय वेदना देणारी आहे असं सांगायला सुरुवात केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये धनंजय मुंडे, फडणवीस, ajitpawar कुणी असो, जो माणूस आहे तो असं बोलणार आणि त्याच्याकडून तीच अपेक्षा आहे, ते जरूर करत आहे. परंतु आता या निमित्ताने जे काही वेगवेगळ्या प्रकारांचे आरोप, त्याचा जो वर्षाव झालेला आहे तो वर्षाव थांबवणं आता हे सगळ्या नेत्यांच्या कुवतीच्या बाहेर गेलेलं आहे. कारण की राजकारण कितीही झालं तरी वरचा जो न्याय असतो तो कधीही थांबत नसतो. आणि मग आता जी भीती आहे या सगळ्यांना, विशेषतः धनंजय मुंडे यांना जी भीती आहे की आपल्याला कितीही शुद्धीपत्र मिळत राहिले तरी आपल्याला शरद पवारांपासून कसं वाचवायचं, कारण की आपल्याला खऱ्या अर्थाने धडा जर कोणी शिकवू शकतं तर ते फक्त आणि फक्त sharadpawar शिकू शकतात, हे धनंजय मुंडे यांना चांगलं माहिती आहे. आणि धनंजय मुंडे यांची जी भीती आहे ती अगदी रास्त आहे. शरद पवारांनी मस्साजोगला जी भेट दिली तातडीने, त्यांनी ते घटनेचं गांभीर्य ओळखलं. ज्या पद्धतीने क्रूर हत्या केली त्यामुळं मराठा समाजामध्ये आणि एकूणच सर्व समाजामध्ये जो काही असंतोष निर्माण झालेला आहे त्याची दखल आपण घेतलीच पाहिजे. एक राजकारणी म्हणून नाही तर समाजकारणी म्हणून दखल घेतली पाहिजे. कारण की धनंजय मुंडे यांच्या गुंडगिरीबद्दल जर सर्वप्रथम कोणी बोलला असेल तर ते शरद पवार, जे विधानसभा निवडणुकीमध्ये बोलत होते, बोलले होते. आणि मग धनंजय मुंडे हे असं म्हणत होते की माझ्यावर एवढा राग काय, माझ्यावर एवढा राग काय? तर तो राग असा आहे की तुम्हाला इच्छा नसताना मी पक्षामध्ये घेतलं होतं आणि तुम्ही जे काही नंतर गुण सगळे जे उधळले, तुमचे सगळे अपराध मला पोटात घालावे लागले, परंतु आता तुम्ही मर्यादा सोडलेली आहे, असं शरद पवारांनी ठणकावून सांगण्याचा प्रयत्न त्यावेळेला केला होता. आता आज या क्षणाला धनंजय मुंडे आता स्वतःला शरद पवारांनी टाकलेल्या त्या असह्य अशा फासातून कसे मुक्त करून घेऊ शकतात, तर ते अजिबात नाही याचीच अधिक शक्यता आहे. आणि आपण या चॅनलवर यापूर्वी अनेकदा त्याविषयी बोललेलो आहे. आता शरद पवार यांचा पक्ष जो आहे तो राजकीय पक्ष म्हणून आता या संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी न्याय मिळवून देण्याच्या दृष्टीने अधिक सक्रिय झालेला आहे तो गेल्या 24 तासांमध्ये. आता मग त्याच्यामध्ये यांना फक्त राजकारणच करायचं आहे हे भारतीय जनता पार्टीकडून सांगितलं जाईल, हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून सांगितलं जाईल, ते कुणी कितीही सांगो, परंतु जेव्हा शरद पवार ठरवतात की एखाद्याचा कार्यक्रम करायचा म्हणजे करायचाच, आणि जर संधी चालून आली तर त्याचं कसं सोनं करायचं हे शरद पवारांना कुणी सांगण्याची गरज नाही. आणि आपण त्याच विषयी अशी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, शरद पवारांनी एका मुलाखतीमध्ये सांगितलं होतं की मला त्या लायकी नसलेल्या माणसाबद्दल एकही प्रश्न विचारू नका, म्हणजे धनंजय मुंडे यांच्याबद्दल. कारण धनंजय मुंडे यांनी अजित पवारांना भरीला घालून तो शपथविधी उरकला. तिथपासून अगदी त्यांचे जे काय देवाण घेवाण सगळे व्यवहार वगैरे ते सगळे जे चालतात, सगळ्या आमदारांना कसं सांभाळायचं आहे, म्हणजे ही जी फूट जी घडून आणली गेली तर अजित पवारांचे कान फुंकण्यापासून जर कोणी उद्योग केला असेल आणि सगळ्या प्रकारची मदत, सगळी रसद जर कोणी पुरवली असेल तर ती धनंजय मुंडेंनीच, असं बोललं जात आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांमध्ये.
मग त्यामुळं आपण तसे नाहीये. अजित पर्व अधिवेशनामध्ये शिर्डीच्या साईबाबाच्या साक्षीने मी बोलतोय असं म्हणत मी अजित पवारांच्या पाया पडून सांगत होतो की भाजप बरोबर जाऊ नका. हे धनंजय मुंडे यांना का सांगावं लागलं, त्याच्यामध्ये सगळं काही आलेलं आहे. आता सुनील तटकरे यांनी त्यांना, धनंजय मुंडेंना त्यावेळेला खुणावलं, मग त्यामुळे त्यांनी भाषणाचा सूर बदलला होता. आता आज काय झालेलं आहे, आज इतके आरोप झाल्यानंतर देखील धनंजय मुंडे यांना संरक्षण दिलं जातं. अजित पवारांनी त्यांना आपल्या पक्षामध्ये कोर कमिटीमध्ये घेतलेला आहे. म्हणजे याच्यातून काय मेसेज दिलाय त्यांनी की हे आमचे नेते आहेत आणि त्यांना आम्ही कोणत्याही कारणाने दूर करू शकत नाही. आता अंजली दमानिया यांनी आरोप म्हणजे आरोपांचे पुरावे नव्हे तर माहिती दिलेली आहे, त्याच्यामुळे त्याची काही दखल घेतली गेली पाहिजेच असं काही नाहीये. हे असे वेगवेगळे कारण दिलेले आहेत. आता चंद्रशेखर बावनकुळे यांनी जी काही महत्वाची भूमिका केलेली आहे, म्हणजे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष म्हणून मी ही केलेलं आहे. आमचा पारिवारिक मामला आहे. काय पारिवारिक मामला आहे की धनंजय मुंडे एकेकाळ भाजपमध्ये होते, आता ते आमच्या महायुतीमध्ये आहेत. सुरेश धस हे तर आमच्या पक्षाचे एक सदस्य आहेत आणि त्यांचं मनोमिलन करण्यासाठी मी 4.5 तास त्यांना आमच्या घरी समजावून सांगत होतो, त्यांची चर्चा घडवून आणलेली आहे. मग त्या दोघांनाही प्रीती भोजनाला बोलवलं होतं. बरं, आपल्याला प्रीती भोजनाला बोलवलंय म्हणजे मग ते धसांना वाटलं होतं की आपण एकटेच आहोत आणि धनंजय मुंडे यांना वाटलं होतं की मी एकटाच. प्रत्यक्षात हे असं असू शकतं का हो? असं असूच शकत. आणि बावनकुळे म्हणतात त्याप्रमाणे मी जाहीरपणे बोलत होतोय की त्यांना बोलवणार आहे, त्यांना समजावून सांगणार आहे, कारण पक्षाची शिस्त आहे, संस्कार आहेत वगैरे वगैरे ते सगळं सांगत आहे. आणि बघा, जसं आपण सुरुवातीला म्हटलं की वरच्याची जी काठी आहे ती बरोबर बसते. मग आता ज्या वेळेला ही घटना म्हणजे आता सुरेश धस म्हणतात की त्यांना कोणीतरी माइंड गेम खेळलेला आहे, कुणीतरी षडयंत्र रचलेलं आहे आणि त्यामुळे ह्या बातम्या लीक झाल्या आणि मग मला ते सांगावं लागलं. म्हणजे सुरेश धस यांच्या मनाचा काही तेवढा मोठेपणा नव्हता. बातमी जर आली नसती ही तर सुरेश धस काहीच बोलले नसते. आतून जे साटलोट जे आहे ते सगळं चाललं असतं. आणि आजही ते म्हणत आहेत की मी राजीनामा कुठे मागितला धनंजय मुंडेचा, असं ते म्हणत आहेत. आता बघा एकीकडं काय की हे जसं काल आपण म्हटलं की मड्यावरचं लोणी खाणारं राजकारण होत आहे.
म्हणजे कुणाच्या भावनांशी तुम्ही खेळलात? तुम्हाला त्या मनोज जरांगेला कमी लेखायचं होतं, त्याचं नेतृत्व हातातून काढून घ्यायचं होतं, मराठा समाजाला सांभाळायचं होतं, देवेंद्र बाहुबली आहेत म्हणून मुख्यमंत्र्यांना तिथं आष्टीमध्ये आणायचं होतं आणि तिथं लोकांच्या टाळ्या त्यांच्या समर्थनार्थ मिळवून द्यायच्या होत्या. हे सगळे जे उद्योग केले गेले हे लोकांना कळत नव्हते का? बरं, सुरेश धस हे गृह खात्याच्याही पुढं होत. प्रत्येक बित्तम बातमी, कोणता आरोपी आहे, काय वाल्मिक कराडचं काय, याचं काय, त्याचं काय, कधी शरण येणार आहे. मग आता नंतर जे काही कागदपत्र काढले त्यांनी, सगळं गृह खात्याचा अहवालाच त्यांच्या हातामध्ये आहे. महादेव मुंडेचं काय झालं, अमक्याचं काय झालं, तमक्याचं काय झालं, हे सगळं जे, कारण मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी असं सांगितलं होतं की आता गुंडगिरीचे काय करायचं, पाळंमुळं खणून काढायचे, आणि चाललेलं आहे ते काम, चाललेलं नाही असं कुणीच म्हणणार नाही, काम अतिशय व्यवस्थित चालू आहे ते. परंतु हे जे आपली प्रतिमा निर्माण करण्याच्या दृष्टीने, उजळ करण्याच्या दृष्टीने हे जे उद्योग केला गेला राजकीय दृष्ट्या, तो आता अंगाशी आलेला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये sharadpawar यांनी devendrafadanvis यांना एक पत्र दिलं होतं. काय पत्र दिलं होतं की हे जे आरोप होत आहेत सध्या संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाच्या संबंधाने, तर त्याच्यामध्ये सगळ्या पक्षांचे लोकप्रतिनिधी आहेत आणि ते लोकांना जी माहिती देत आहेत, प्रसार माध्यमांना जी माहिती देत आहेत, ते लक्षात घेऊन त्यांच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे, त्यांच्या जीवाचं काही बरं वाईट होऊ शकतं, त्यामुळे मुख्यमंत्री या नात्याने तुम्ही यांना संरक्षण द्या. मग त्याच्यामध्ये फक्त जितेंद्र आव्हाड, बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर नाही, तर सुरेश धस असतील, बाकीच्या सगळ्यांना संरक्षण द्या, हे आवर्जून सांगितलं होतं. आणि नुसतं पत्रच दिलं नव्हतं तर त्याच्या संबंधी बोलणं देखील झालं होतं. हे का केलं गेलं होतं? कारण की याच्यामध्ये वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांच्या जवळचा माणूस आहे. मग आता ते शरद पवारांनाही माहिती होतं, devendrafadanvis यांना देखील माहिती होतं, सगळे फोटो वगैरे ते सगळ्यांनी आपण पाहिलेले आणि त्यांनी कुणी ना कबूल केलेलंच नाही. त्याच्यामुळे हे सगळं, तर वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांच्या राजकीय जीवनामध्ये मोठा अडथळा आहे असं आत्ता म्हटलं जात आहे. पण त्यावेळेला ज्या वेळेला वाल्मिक कराड असायचा आजूबाजूला, त्यावेळेला काय म्हणायचे, अरे यार असा असा वाल्मिक कराड आपल्याकडे पाहिजे, जो इव्हेंट छान करतो, इव्हेंटमध्ये कोण सेलिब्रिटी पाहिजे त्याची निवड करतो, डीजे नादुरुस्त झाला तो दुरुस्त करून आणतो, निवडणुकीला पैसा पाहिजे, ह्या घ्या पैसा.
कंत्राट पाहिजेत, हे घ्या कंत्राट. अधिकारी पाहिजे तुम्हाला, हा घ्या अधिकारी. हे सगळं त्यांनी केलेलं आहे. म्हणजे आपल्याला बघावं काहीच लागत नाही. म्हणजे आपल्याला भरभरून मतही मिळतात. प्रत्येक मतदान केंद्रावर काय काय करायचंय, कसं कसं करायचंय, CCTV फुटेजचं काय करायचंय, कुणाला मतदानाला येऊ द्यायचं नाही, कुणाच्या नावाने त्यांच्या समोरच मत ते बटणं दाबायचे, त्यांच्या बोटाला फक्त शाई लावायचे. हे उद्योग करणारा असा कोणतरी कलाकार माणूस आपल्याकडे पाहिजे असं म्हटलं जायचं. आता काय झालेलं आहे, आता आता असा माणूस नको आहे. म्हणजे आता सगळ्या राजकारण्यांनी खरं तर त्यांच्या त्यांच्याकडे जे काही वाल्मिक कराड आहेत स्वतःचे सगळे, त्यांच्यापासून जरा चार हात दूर राहायला पाहिजे. हा धडा त्यांनी शिकला पाहिजे. आता मूळ असं आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला ajitpawar नको आहेत महायुतीमध्ये, हे शरद पवारांना माहिती आहे. आता गृहमंत्री जे आहेत केंद्रातले amitshah यांना मुख्यमंत्री devendrafadanvis किती काळ राहावेत याच्याबद्दल त्यांनी काही धोरण ठरवलेलं आहे, हे शरद पवारांना माहिती आहे. आणि मुख्यमंत्री devendrafadanvis आणि उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यामध्ये आता काय सख्य राहिलेलं आहे हे शरद पवारांना माहिती आहे. मराठा समाज असो, वंजारी समाज असो, ओबीसी समाज असो, उच्चवर्णीय असो, कुणीही असो, त्या समाजाची नस ना नस शरद पवारांना माहिती. मग आता शरद पवारांनीच कशी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला हवा दिलेली आहे, मग devendrafadanvis यांना का अनाजी पंत म्हटलं जात आहे, का टरबुजा म्हटलं जात आहे, मग ते शरद पवारांनीच सगळं केलेलं आहे हे असं म्हटलं जात होतं. आता हे प्रकरण असं आहे क्रूर हत्येचं, याच्यामध्ये कोणीच तसं म्हणजे आपलं हृदय बाजूला ठेवून काम करू शकत नाही, सगळेजण करतात. परंतु राजकीय दृष्ट्या आपल्याला फटका बसायला नको, आपलं सरकार बदनाम व्हायला नको, आपला पक्ष बदनाम व्हायला नको, म्हणून वाचवायचं. बरं, धनंजय मुंडे यांचा हत्येमध्ये इकडं तिकडं कुठेही संबंध नाही असं कोणी म्हटलेलं नाही. या प्रकरणातले ते कुठे संशयित आरोपी आहेत असं कोणी म्हटलेलं नाही. ते हत्येच्या प्रकरणात आरोपी आहेत असं कुठल्याही मीडियाने म्हटलेलं नाही. त्यांच्यावर बाकीचे जे काही आरोप होत असतील ते होत असतील, परंतु असं मीडियाने कुठं म्हटलेलं नाही. तरी देखील धनंजय मुंडे म्हणतात मीडिया ट्रायल चालू आहे, मीडिया ट्रायल चालू आहे. अहो, लोक जे बोलतात आहे ते लोकांना सांग, म्हणजे ते प्रसार माध्यमांनी व्यासपीठावर मांडायला नको. मग तुमच्यावर इतर जे आरोप झाले त्याच्यामध्ये सुरेश धस यांनी केलेला आरोप, खंडणीच्या बैठका वगैरे याच्या त्याच्यावर तुम्ही कुठं खुलासे केले? बाकीचे जे काही खुलासे केलेले त्याच्याबद्दल तुम्ही लोकांचं समाधान झालेलं नाही. आता ते खूप गोष्टी आहेत बोलण्यासारख्या आणि ते आपण रोज सातत्याने बोलतोय. आता प्रश्न असा आहे की शरद पवारांनी काय केलेलं आहे? शरद पवारांनी काय केलेलं आहे की खासदार सुप्रिया सुळे यांनी संसदेत पीक विमा घोटाळा आणला. मग केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी पीक विमा घोटाळ्याची चौकशी करण्याचं आश्वासन संसदेच्या पटलावर दिलेलं. मग आता parli पॅटर्न सुरेश धस म्हणजे आता ते येणार. मग आता बजरंग बाप्पा सोनवणे, संदीप क्षीरसागर हे तर पहिल्यापासूनच आहेत. आणि सुप्रिया सुळे 18 फेब्रुवारीला म्हणजे अजून 2 दिवसानंतर त्या beed जिल्ह्यामध्ये येणार आहेत आणि beed जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना भेटणार आहेत, ती सगळी माहिती घेणार आहेत. म्हणजे आता हे जे जास्त ऍक्टिव्ह झालेलं आहे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस हा जो पक्ष आहे तो आता जास्त ऍक्टिव्ह होणार आहे. कारण की सुरेश धस, धनंजय मुंडे यांचं साटलोट, भारतीय जनता पार्टीचं धोरण, छुपा पाठिंबा हे सगळं उघड झालेलं आहे. त्याच्यामुळे आता यांना सोडायचं नाही आणि सोडलं तर आपण ज्या वेळेला देशमुख कुटुंबाला शब्द दिलेला आहे आणि परळीतल्या गुंडगिरीबद्दल जाहीरपणे बोललेलं आहे, ही घटना झाली म्हणूनच नाही असं नाहीये, याच्या आधी पण झालेलं आहे सगळं. त्याच्यामुळे आता आपण खऱ्या अर्थाने काय केलं पाहिजे, न्याय दिला पाहिजे त्या ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे, गुंडगिरीमुळे झालेला आहे, दहशतीमुळे झालेला आहे आणि एकाचा तर असा हकनाक बळी गेलेला आहे आणि तोही क्रूर पद्धतीने. त्याच्यामुळे आता हे त्या थांबवायला पाहिजे. त्याच्यामुळे अनेक अपराध तोंडात पोटामध्ये घातले, आता मात्र हा अपराध पोटात घालण्यासारखा नाही हे शरद पवारांना, धनंजय मुंडे यांना सांगायचं आहे आणि त्यांना तो अनुभव द्यायचा आहे. ते अनुभव आता ते कसा देतात, काय काय पुढं होतंय. आता इकडं कृषी साहित्य घोटाळा अमुक धमुक कितीही सगळं सांभाळून घेत असले एकमेकाला तरी पुढे अजून काय काय पुढं गोष्टी घडतात हेच आता आपल्याला बघायचं आहे. मग जसं आता शेवटी जाता जाता एवढंच सांगता येईल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ काय विचार करतोय, केंद्रीय गृहमंत्री amitshah काय विचार करतात, devendrafadanvis कुठपर्यंत विचार करू शकतात, ajitpawar कुठपर्यंत विचार करू शकतात, हे सगळं माहिती आहे शरद पवारांना. त्यामुळे धनंजय मुंडे यांना भीती आहे की यांनी कितीही आपल्याला सांभाळून घेतलं तरी sharadpawar हा आपला कोणत्या अर्थाने आणि कशा प्रकारे पॉलिटिकल गेम करू शकतात याची धास्ती धनंजय मुंडे यांच्या मनात कायम राहणार आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.